जय हिंद, वंदे मातरम। महेंद्र कुमार पांडे, Damdaar 24 News में स्वागत है। इस समय मैं हूँ चांदीवली विधानसभा के अंतर्गत वार्ड क्रमांक 156 तुंगा गांव शिव शक्ति नगर में। आज मुख्य बात करने के लिए, कुछ ऐसी मुद्दे पे बात करने के लिए आज हमारे साथ में है संतोष कासले जी, जो चांदीवली विधानसभा के उप संगठक हैं शिवसेना UBT के। तो आज हम बात करते हैं, जैसे कि एक मुद्दा था कि उषा ताई थी, उनको पदभार मुक्त कर दिया गया था शिवसेना उबाठा के तरफ से। उसमें काफ़ी लोगों ने राजनीति भी किया था और काफ़ी ये चर्चा में भी था। तो उसी मुद्दे पे बात करने के लिए आज हमारे साथ में संतोष कासले जी हैं। सर, आपका Damdaar 24 में बहुत बहुत स्वागत है।
नमस्कार सर, धन्यवाद.
जैसे कि उषा ताई शेट्टी जी जो थी, उनको भी पदभार मुक्त कर दिया था शीर्ष नेतृत्व के द्वारा और काफ़ी लोगों ने इस पर राजनीति भी किया था। तो उस मुद्दे पे क्या आपका बोलना चाहिए?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. मी आपल्या न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून जे जे लोक हे जे व्हिडिओ बघत आहेत त्यांना सर्वांना या माध्यमातून फक्त एकच कळविण्यात येत आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक 156 यांच्या माध्यमातून गेले 3-4 दिवसापूर्वी एक पदभार नियुक्त करण्यात आला आणि काही कारणास्तव संघटनेच्या उपविभाग संघटिका उषाताई शेट्टी आणि शाखा संघटिका सुजाताताई बावकर यांचा पदभार त्यांना पदावरून थोडंसं काढण्यात आलं नाहीये, पण त्यांना थोडंसं पदभार त्यांचा थांबवून काही नवीन नियुक्ती करण्यात आली आहे. तर त्यासाठी नवीन नियुक्तींचा जे आहेत त्यांचा मी सर्वप्रथम हार्दिक अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळात त्यांच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होत त्यासाठी शुभेच्छा देतो. दुसरं म्हणायला असं की 3-4 दिवसापूर्वी आमच्या शाखेमध्ये महिलांची मिटिंग आहे म्हणून सगळ्या गोळा झाल्या आणि त्या मिटिंगमध्ये काही निषेध व्यक्त करण्यात आला. आता आम्हाला काही असं माहिती नाही होतं, जरी पदभार जरी पदावरून तुम्हाला थोडं काढण्यात आलं असेल किंवा थांबवण्याचे आदेश दिले असतील तरी माझं असं वैयक्तिक मानणं होतं की शाखा आहे आणि ती शिवसेनेची आहे. मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक असो, गटप्रमुख असो, उपशाखा प्रमुख असो, शाखा संघटिका असो, कोणालाही शाखेमध्ये येण्यास बंदी नाही. आणि या व्यतिरिक्त काय झालं की मीटिंग होती, यामुळे आम्ही पण बसलो होतो, मी पण काही कामानिमित्त बाहेर होतो. मग मला असं माहीत पडलं की तिकडे काहीतरी निषेध व्यक्त होतोय, कोणीतरी मीडियावाला येऊन तिकडे काहीतरी यांच्या माध्यमातून न्यूज बनवण्याचा प्रयत्न करतो. ते अत्यंत असा दुर्दैवी होतं ते, कारण आम्हाला असं वाटलं नव्हतं की कोणाचा, बघा शिवसेनेमध्ये पद येणं आणि जाणं हे शेवटी आदेश आहे मातोश्रीचा, तो सर्वांनी पालन केला पाहिजे आणि पदभार हा कायमस्वरूपी नसतो. आज आम्ही चांदिवली विधानसभा, मी चांदिवली विधानसभा उपसंघटक जरी असलो तरी उद्या मला जर पदावरून थोडंसं थांबायला सांगितलं तर मलाही तसंच लोकांमध्ये बसावं लागेल. पण जे नवीन कार्यकर्ते येतील, जे नवीन पदभार त्यांना दिला जाईल, त्यांच्यासमोर त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं तेवढे आमची कुवत आहे की आम्ही शिवसैनिक असल्यामुळे आम्ही ते सगळं काय करू शकतो. आणि शाखा हे आमचं मंदिर आहे, त्यामुळे या मंदिरामध्ये येणारा जे कोणी लोक आहेत त्यांचं नेहमी आम्ही स्वागतच करत असतो.
जैसे मनपा का चुनाव 9 वर्ष होने के बाद होने वाला है, इस टाइम पे जो है पदभार मुक्त करना क्या उचित था?
देखिए क्या होता है, आता मला तर मराठीच बोलायचं आहे, तुम्ही हिंदीमध्ये बोलताय, हा मला तर मराठीच बोलायचं आहे. कसं होतं की पदभार येणं आणि जाणं, आता मी मगाशीच बोललो की हे बघा, हे संघटनेचं काम आहे. संघटना ही आपल्याकडे दूरदृष्टी ठेवून असते की कोण काम करतंय, कोण काम नाही करत आहे. काही कारणास्तव त्यांनी जर कोणाला थांबवलं किंवा कोणाला पुढे केलं तर तो संघटनेचा एकमेव आमचा मातोश्रीचा आदेश असतो आणि ते आम्ही सर्वांना मान्य असतो. आज आमचे विभाग प्रमुख सन्माननीय सोमनाथ सांगळे साहेब हे चांगल्या रीतीने चांदिवली विधानसभा चालवत आहेत. काही पदभार याच्या अगोदर पण नियुक्त करण्यात आलेले आहे आणि कोणाला बसवण्यात पण आलेलं आहे. तर त्यासाठी कोणी हा विचार नाही केला पाहिजे की मला का काढलं आणि मला दुसऱ्याला का आणलं. हे जर तुम्ही कायमस्वरूपी असाल तर मला असं वाटतं की मी पण चांदिवली विधानसभा उपसंघटक आहे, तर आयुष्यभर मी हे पद घेऊनच राहील, असं नसतं. संघटनेचा तो आदेश आहे, तो सर्वांनीच पालन केला पाहिजे. आणि मी सगळ्या आजी माजी सगळ्यांना विनंती करतो, आता 2 महिन्यानंतर बहुतेक महानगरपालिकेचं इलेक्शन आहे, तर कुठलीही नाराजी न बाळगता माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी सोबत यावं. जे काही कामं आपल्याला आहेत ते आपल्याला एकत्रपणे करायची आहेत. काही नाराजगी असेल तर चर्चेने मिटवता येतं. आणि वरिष्ठ आहेत, वरिष्ठांनी काही विचार करून पण कोणाला थांबवलं असेल की यांना उच्च पदावरती घ्यायचं असेल, असं त्यांचं काही म्हणणं असेल तर ते काही आम्हाला माहीत नाही, कारण हे वरिष्ठ लोकच फक्त निर्णय घेत असतात. आणि काही आता माझं फक्त जे काही त्या दिवशी झालं, जे न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून थोडंसं इकडे तिकडे सोशल मीडियावरती काही गोष्टी मी ऐकल्या, ते त्या लोकांना मी फक्त एवढंच सांगू शकतो, नाराजी व्यक्त करणं ही शाखा आपली आहे, शाखेमध्ये येऊन बिनधास्त नाराजगी व्यक्त करा. पण कोण कोणाला ओळखतं की नाही ओळखतं, आता हे काल परवा जे आलेले, आता पदभार घेऊन जे नियुक्त झालेले आहेत, त्यांनी ही भाषा नाही केली पाहिजे की गेली 97 पासून म्हणजे 97 पासून जी व्यक्ती आपल्या शाखेमध्ये आहे आणि ती कार्यालय प्रमुख आहे, म्हणजे सर्वांनाच ओळखते, तिच्यासमोर बरेच लोक येऊन गेले आणि आज त्या व्यक्तीला म्हणजे आमच्या सुजाता माळीताईला उपशाखा उपविभाग संघटिका पद घोषित झालेलं आहे, तर त्याचं स्वागत झालं पाहिजे. नाराजी कसली असते हो, नाराजी आपल्या पक्षामध्ये नाहीच ठेवली पाहिजे. आज आपला पक्ष कुठेतरी संघर्ष करताना दिसतोय, बरोबर आहे. या संघर्षाच्या ह्याच्यात नवीन नियुक्तीला आपण डोक्यावर घेऊन बसलं पाहिजे, त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, त्यांना कुठं चुका होत असतील तर त्यांना सांभाळून घेतलं पाहिजे. माझी ही वैयक्तिक इच्छा आहे. मी आमचे शाखा प्रमुख सनी आचरेकर म्हणा किंवा अजून आमचे जे उपशाखा प्रमुख आहेत, गटप्रमुख आहेत किंवा इकडची शिवसैनिक जनता आहे, या वार्ड क्रमांक 156च्या पूर्ण जनतेला, ज्यांच्या मनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, जे आमच्या उद्धव साहेबांना मानतात, त्यांना माझी एवढीच विनंती आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन काम करा आणि या महानगरपालिकेला आपला भगवा फडकला पाहिजे असे काम करा आणि उद्धव साहेबांकडे आपल्या इकडून 156 मधून ही विजयी घोडदौड या पूर्ण चांदिवली विधानसभेत झाली पाहिजे. कारण सुरुवात आमचा 156 येतं आणि शेवट आमचा 164 होता. तर माझी अशी अपेक्षा आहे की 156 कडून 164 पर्यंत जे 9 विभाग आहेत, 9च्या 9 विभागात आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी आहे संघटनेची सीट लागली पाहिजे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, जे जे इच्छुक आहेत, मीही इच्छुक आहे. साहेबांनी जर आमच्यावरती कृपा केली तर बहुतेक आम्ही पण इलेक्शन लढू आणि जनतेला आव्हान आहे की आम्हाला सहकार्य करावे, सर्वांनी मिळून जुळून काम करूया आणि इकडे आपला भगवा फडकवूया.
अच्छा, एक लास्ट मेरा एक अंतिम सवाल है कि हम इस समय वार्ड क्रमांक 156 में बैठे हुए हैं, तो हमारे चैनल के माध्यम से चूंकि मनपा का चुनाव होने जा रहा है, कभी भी चुनाव का बिगुल बज सकता है, हालांकि शुरुआत हो चुका है, तो वार्ड क्रमांक 156 की जनता को हमारे चैनल के माध्यम से कुछ आप संदेश देना चाहेंगे?
वार्ड क्रमांक 156 की जो जनता है उसमें सब जाति धर्म के लोग हैं. देखो, जातिवादी हम लोग करते नहीं है क्योंकि हमारे खून में शिवसेना है और शिवसेना आपको मालूम रहेगा कि बहुत सालों से आप देखते आ रहे हैं कि शिवसेना सिर्फ मदद करने के लिए रहती है. हमारी जो शाखा है यहाँ पे, ये शाखे को एक ही बोला जाता है कि यहाँ पे जाओ, आपका काम हो जाएगा. तो हमारे पास लोग आते हैं. अभी आप मेरे से पिछले 3-4 साल से जुड़े हुए हैं, आप हमारा काम देख रहे हैं, बराबर है. और हमारा ये जो फाउंडेशन है इसके माध्यम से भी काम होते जा रहा है. तो मैं ये जनता को एक ही बोलूँगा कि पिछले 5 सालों में हमने जो काम किया है, जनते जनते में घूम के उनके जो भी प्रॉब्लम्स है हमने जो दूर करने की कोशिश की, फिर वो पुलिस स्टेशन का हो, बीएमसी का हो, हॉस्पिटल का हो, बहुत से लोगों के हॉस्पिटल के जो प्रॉब्लम्स है हमने सॉल्व किए हैं. फिर यहाँ पे गटर लगाना, लाइट लगाना, ये बहुत सारे काम हमने किए हैं. ये सब ध्यान में रखते हुए जाति धर्म को एक मत कीजिए, हम सब एक हैं, कोई जातिवाद इसमें करो नहीं और सब साथ में होके हमको सपोर्ट कीजिए, बस इतना ही चाहूँगा.
बहुत बहुत धन्यवाद वार्तालाप करने के लिए. तो जैसे हमारे साथ में इस समय संतोष कासले जी थे, जो चांदीवली विधानसभा के उप संगठक हैं शिवसेना UBT के. उन्होंने बहुत ही बेबाकी ढंग से अपने बात को रखा, जैसे कि Damdaar 24 News अपने जनता के सामने रखा था, अपने दर्शकों के सामने रखा हुआ था कि कुछ पदभार किसी को मुक्त कर दिया गया, तो उस पर काफ़ी लोग राजनीति भी किए थे, उस पर भी उन्होंने अपना विचार को प्रकट किया और उन्होंने सभी को आमंत्रण किया. शिवसेना अपना है, शिवसेना पार्टी अपनी है, जो सच्चा शिवसैनिक होता है वो पदभार का जो है नाता नहीं करता है, वो अपना समुचित ढंग से कार्य करते रहता है. और इन्होंने जाते जाते वार्ड क्रमांक 156 की जनता को भी संदेश दिया कि हम आपके सेवक हैं, हम आपको सेवा करने के लिए तत्पर हैं, आप हमको एक बार मौका दीजिए. इसी के साथ वाणी को विराम. जय हिंद, वंदे मातरम.